नमस्कार, आपण पाहतायत Thalak varta. अंबरनाथ सर्कस मैदान येथे ध्वजारोहण समारोह तहसीलदार अमित पुरी यांच्या हस्ते संपन्न झाला. गरीब व गरजू विद्यार्थ्यांना मोफत वह्या पुस्तके वाटत आगळ्या वेगळा ध्वजारोहण करण्यात आला. भटके विमुक्त हक्क परिषद महाराष्ट्र व नागपंथी डवरी भटक्या विमुक्त समाजातर्फे प्रजासत्ताक दिवस दरवर्षीप्रमाणे यावर्षीही दिमाखात साजरा करण्यात आला. यावर्षी भारत देशाचा 76वा प्रजासत्ताक दिवस सर्कल मैदान या ठिकाणी मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला भटके विमुक्त हक्क परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष धनंजय ओंबासे, सचिव प्राध्यापक सखाराम धुवाळ, युवा अध्यक्ष प्रतीक गोसावी यांचा पुढाकार होता. तसेच नागपंथी डवरी समाजाचे अध्यक्ष भीमराव इंगोले यांचेही मोठ्या प्रमाणात सहकार्य लाभले. या सर्कस मैदानात नाट्यगृहाची जागा देऊन भटक्या विमुक्त लोकांना निवारा मिळवून देण्याचे काम भटके विमुक्त हक्क परिषदेचे अध्यक्ष धनंजय ओमसे व ठाणे जिल्हा अध्यक्ष भीमराव इंगोले यांनी केले. या कार्यक्रम प्रसंगी तहसीलदार अमित पुरी यांच्या हस्ते ध्वजारोहण व शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. तसेच मार्गदर्शन करताना तहसीलदार यांनी शिक्षण व आरोग्य आणि राहणीमान यांच्या सुविधा देण्याचे आश्वासन दिले असून शासनाच्या नियमानुसार सर्व प्रकारचे सहकार्य करण्याचे यावेळी मान्य केले. यावेळी मार्गदर्शन करताना धनंजय ओंबासे म्हणाले की ब्रिटिश राज्यवटीत गुन्हेगार जमातीतील लोकांसाठी अंबरनाथ येथे पूर्वी सेटलमेंट कॅम्पची बरीच एकरामध्ये जागा स्थापन करण्यात आली होती. त्या काळातील गुन्हेगार म्हणजेच आजच्या भटक्या विमुक्त जाती जमाती होय. या शहरांमध्ये सेटलमेंट कॅम्पची जागा रिकामी असल्यास त्या भटक्या समाजासाठी ती शासनाकडून देण्यात यावी, असे मत यावेळी व्यक्त करण्यात आले. यावेळी तहसीलदार अमित पुरी, धनंजय ओंबासे, प्राध्यापक सखाराम धुमाळ, सचिव अजित तायडे, माजी उपसचिव भंडलकर, अव्वर सचिव मनोहर बंदपट्टे, उपनिरीक्षक नागेश्वर मुंडे, माजी नगरसेवक पंकज पाटील, प्रतीक गोसावी, आकाश जाधव, नागेश जाधव आणि अंबरनाथ व ठाणे जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी बाबू डुकरे, राजू राठोड, परशुराम कुऱ्हाडे, अशोक इंगोले, लक्ष्मण इंगोले, सोमनाथ इंगोले, शंकर भोसले, अमर भोसले, राजू जाधव व सर्व पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी कैलास जाधव, Thalak varta, Ambernath.
आज आपल्या प्रजासत्ताकाच्या 75 वर्ष पूर्ण झालेली आहेत. या 76व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त मी सर्व नागरिकांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि आवाहन करतो की ज्या स्वातंत्र्यवीरांनी, स्वातंत्र्य सैनिकांनी, वीर सैनिकांनी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळण्यासाठी बलिदान दिलं, त्यांचे आदर्श आणि त्यांचे केलेल्या बलिदानाचं नमन करून आपण आपल्या दिनचर्येमध्ये त्यांचे स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ही दिलेली त्रिसूत्री आपण अनुपालन करूया आणि देशाच्या विकासामध्ये सजगपणे सहभाग देऊया. तसंच मी आवाहन करतो सर्व नागरिकांना की केंद्र शासनाच्या आणि महाराष्ट्र शासनाच्या विविध महत्वाकांक्षी योजना आहेत, ज्या समाज विकासासाठी आणि समाज बांधवांसाठी सुरू केलेल्या आहेत, त्यांचं खूप आपण उत्स्फूर्तपणे सहभाग घ्यावा आणि त्या योजनांचा लाभ घ्यावा.
आज आपण इथे नाथपंथी डवरी गोसावी भटकेमुक्त सेवा संस्था अंबरनाथ यांनी आयोजित केलेला भारतीय गणतंत्र दिन आणि ध्वजारोहणाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित आहात. या निमित्ताने सर्व भारतीयांना आणि स्थानिक कार्यकर्त्यांना, सर्व बंधू भगिनींना गणतंत्र दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि या जे भटकेमुक्त लोकांच्या ज्या समस्या आहेत त्या शासन स्तरावरून सोडवण्यासाठी मी बांधील आहे. त्यांनी आपल्या सेवेची संधी मला द्यावी आणि या आपल्या या कामामध्ये मी सातत्य ठेवीन असं सर्वांना सांगतो आणि धन्यवाद देतो.
प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्वप्रथम सर्व जनतेला प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो आणि सरकार आणि प्रशासन यांच्याकडून जे वंचित उपेक्षित घटक आहेत त्यांच्याकडे ज्या काही योजना असतील त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या गेल्या पाहिजे, जेणेकरून त्यांनाही त्यांचं सन्मानाने जगण्याचं जे ध्येय आहे किंवा आपल्या संविधानानं दिलेला अधिकार आहे तो अधिकार त्यांच्यापर्यंत प्रस्थापित व्हावा एवढीच अपेक्षा करतो. कारण आता गतिमान सरकार असं जाहीर केलेलं आहे. त्या गतिमान सरकारमध्ये जर हे जे प्रश्न आम्ही मांडत राहतोय सामाजिक व्यासपीठावरून, ते प्रश्न तडीस लवकरात लवकर लावले तर 100% असं वाटेल की बाबा सन्मानाने जगण्याचा अधिकार आमच्यापर्यंत पोहोचतोय.
सर्वांना नमस्कार. आपण 76व्या प्रजासत्ताक दिनाच्या या ध्वजारोहण समारंभाच्या प्रसंगी सर्व उपस्थित राहिलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे खूप खूप आभार. भटके विमुक्त सेवा संस्था अंबरनाथ यांच्यातर्फे आयोजित ह्या छोटेखानी कार्यक्रमाप्रसंगी जे विविध प्रश्न या व्यासपीठावर मांडले गेले त्या सर्व प्रश्नांमध्ये माझं सजगपणे लक्ष असेल आणि जलद गतीने युद्ध पातळीवर जे जे प्रश्न खूप खूप वर्षांपासून प्रलंबित आहेत ते मार्गी लावण्यासाठी प्रशासकीय मदत, प्रशासकीय तत्परता जी असायला हवी होती आणि जी असायला हवी त्या पद्धतीने ते मार्गी लावली जातील आणि विविध कार्यालयांच्या समन्वयाने लोकशाही पद्धतीने, सनदशीर पद्धतीने आपण ते सर्व समाज बांधव मिळून मार्गी लावूया, हे मी सर्वांच्या वतीने, सर्व विविध कार्यालयांच्या वतीने आश्वस्त करतो. यापुढे आपले प्रश्न मांडण्यासाठी माझं दालन नेहमी खुलं असेल. माझा नंबर सर्वांसाठी 24/7 अवेलेबल असेल. आपण आपले प्रश्न मोकळेपणाने, कुठलंही मनात भीती न बाळगता आपण ते माझ्यासमोर डायरेक्टली मांडावेत. आपण त्या प्रश्नांमध्ये मार्ग काढूया आणि ते प्रश्न सोडवूया. धन्यवाद.